तुम्हें जन्मदिन की बधाई बधाई.
तुम्हें जन्मदिन की बधाई बधाई.
यही बात इन दीपकों ने बताई, यही बात इन दीपकों ने बताई. तुम्हें जन्मदिन की बधाई बधाई.
तुम्हें जन्मदिन की बधाई.
खरंच आनंदाचा दिवस, कारण आज आहे मंदाताई नखाते यांचा वाढदिवस. आपल्यालाही एक सखी मिळाली, त्या सखीसाठी मी या ठिकाणी दोन शब्द सांगते. अशी एक सखी असावी, अशी एक सखी असावी जीवाला जीव देणारी, अशी एक सखी असावी जीवाला जीव देणारी, चेहऱ्यावरचा उदासपणा क्षणात घालवणारी. अशी एक सखी असावी जीवाला जीव देणारी, चेहऱ्यावरचा उदासपणा क्षणात घालवणारी. अशी एक सखी असावी, अशी एक सखी असावी अंधारात प्रकाशाचा कंदील म्हणून बनणारी. अशी एक सखी असावी अंधारात प्रकाशाचा कंदील बनणारी. अशी एक सखी असावी डोळ्यातले अश्रू क्षणात पुसून काढणारी. अशी एक सखी असावी डोळ्यातले अश्रू क्षणात पुसून काढणारी. अशी एक सखी असावी. मॅडम तुमचा हा हिशोब चुकला, मॅडम तुमचा हा हिशोब चुकला, माझ्या माहितीप्रमाणे हा हिशोब असा आहे, असा विश्वास देणारी आणि नेहमीसाठी आपल्या वैभव नगर योग नृत्यासाठी कोशागार म्हणून राहणारी अशी एक सखी असावी. आपल्या योग नृत्य परिवारासाठी कोशागार म्हणून राहणारी आणि ही सखी आपल्याला सर्वांना लाभलेली आहे, ती म्हणजे मंदाताई नखाते. योग नृत्य परिवारातर्फे आणि डॉक्टर प्रकाश ढगे परिवारातर्फे या सखीला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ताई. धन्यवाद.
म्हटला मॅडमने आता सखी हा उद्गार काढला शब्द. सखी कुठे आपण पाहतोय, शोधतोय? आपण गोकुळाची कल्पना करताय, कृष्णाचं गोकुळ. आणि आज मी इथे येतोय गोकुळ म्हटलं म्हणजे गाई, म्हशी, पशु, त्यांचं शेण आणि शेणाचा सडा, सारवण. इथे आपण शहरात आहोत, शेण मिळत नाही, पण आपण सर्व लोक गोकुळात असल्यासारखी इथे सडा टाकून या योग नृत्य परिवाराचं संगोपन आणि त्यांचं स्वागत करत आहात. आणि या परिवारामध्ये आम्हाला एकपणे मध्यंतरी कुठल्या तरी पैसे माझ्याकडे आले एका व्यक्तीचे, मी विसरलो, फक्त मॅडम जवळ सांगितलं होतं, आमच्या मॅडम जवळ नव्हतं बोललो, मॅडमने स्पष्ट सांगितलं, सर ते नाव आलं आहे, ते पैसे दिले नाही माझ्याकडे. हा हिशोब सांगणाऱ्या परखड आणि स्पष्ट व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे. आणि म्हणून विशेषतः जेव्हा आपण इथे आलोय तेव्हा त्यांचं नाव घेतल्यानंतर सगळ्यांना एक वेगळी उर्मी आणि एक वेगळा आनंद, व्यक्तिमत्व, स्पष्ट व्यक्तिमत्व आपल्याला मिळालं आहे, त्यात मोठा आनंद आहे. माणसं सहजपणे मिळत नाही, पण या गोकुळामध्ये आपण इतके सुंदर सुंदर लोक मिळून आले आहे, कुठल्याही प्रकारचा द्वेष, मत्सर, राग कुणामध्येही दिसत नाही. हा आनंद द्विगुणित राहावा आणि आमच्या मॅडम एक शतायुष्य व्हावं, त्यांचं आयुष्य सुंदर आणि मेहनती राहावं, तंदुरुस्त राहावं अशी मी अपेक्षा करतो. वाढदिवसाला माझ्या कुटुंबाकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपला हा परिवार म्हणजे एक गोकुळच आहे. आम्ही सुरुवातच सड्या सर्वांपासून करतो आणि कृष्णाकडे जसे सवंगडी मित्रमंडळी होते तसेच आमच्याकडे सर्व हे मित्रमंडळी सवंगडी आहेत. नखाते मॅडम बद्दल सांगायचं झालं तर जेव्हापासून योग नृत्याची सुरुवात झाली, स्थापना झाली, तेव्हापासून त्या आपल्या ग्रुपच्या कोष सांभाळतात, म्हणून त्यांना आपण पदवी बहाल केलेली आहे ग्रुपतर्फे कोषाध्यक्षा. मग वर्गणी असेल ती आपल्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कारपासून दहीहंडी, गोपालगाला झाला, नंतर आपला गेट टुगेदर झुणका भाकर झाला, सगळ्या कार्यक्रमाच्या कोष आणि त्यांचा सहाय्यक म्हणून मी काम करत आहे. मला माहित आहे त्यांचा हिशोब कसा असतो. मॅडमला आठवण काढून द्या. मॅडम म्हणे, सर तुम्ही नाव तर टाकलं म्हणे ढगे मॅडमच्या परिणतीचे, पण त्यांचे पैसे नाही आले. म्हणलं मॅडम तुम्ही बॅलन्स लिहून ठेवा तुमच्या डायरीत, मी यादीत नाव टाकतो. म्हणजे एवढं बारीक लक्ष असते कोणाचे आले आणि कोणाचे नाही आले. आपण एक जरी नाव घुसवण्याचा प्रयत्न केला तरी दोघं तिघं लक्षात येते, म्हणून आपण असं काहीच होत नाही. व्यवस्थित मॅडम आपल्या ग्रुपच्या आपला वर्गणी म्हणा, कोणताही कोष जो जमा करतो आपण वर्गणी, त्याचा हिशोब नीट व्यवस्थित ठेवतात. ट्रिपचा पण तसाच पारदर्शक हिशोब सगळ्यांचं, ज्यांचे जेवढे आले तेवढेच डायरीमध्ये नोंद होते आणि तेवढ्याच ग्रुपवर त्या मला नावं पाठवतात, मग मी ग्रुपवर फॉरवर्ड करतो.
तर अशा प्रकारच्या आमच्या मंदाताई नखाते मॅडम त्यांचा आज वाढदिवस, त्यांना योग नृत्य परिवाराकडून आणि माझ्या रेपाणे परिवाराकडून वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. आता यानंतर ओके मॅडम त्यांच्याविषयी थोडक्यात मनोगत व्यक्त करतील अशी त्यांना विनंती.
मंदाताई नखाते एक शांत, संयमी आणि कणखर नेतृत्व करणाऱ्या आमच्या ताई. मी सर्वप्रथम तर ज्योतिताई ढगे मॅडम आणि ढगे साहेब यांना धन्यवाद देते की एवढ्या सुंदर सखी आम्हाला मिळवून दिल्या आणि विविध कार्यक्रम त्या उत्तम प्रकारे निभवत आहे आणि चांगला सादर करत आहेत. म्हणूनच प्रत्येक कार्यक्रमातून आमच्या चेहऱ्यावर येतो तोष, प्रत्येक कार्यक्रमातून आमच्या चेहऱ्यावर येतो तोष, कारण मंदाताई सांभाळतात हा सर्वांचा कोश, मंदाताई सांभाळतात हा सर्वांचा कोश. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ताई. मी तुमच्यासाठी ब्रह्मकमळ आणलेला आहे आणि हा सकाळीच मग घाई घाई जाऊन आणला आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
या मंदाताई नखाते मॅडमला त्यांच्या वाढदिवशी त्यांनी योग नृत्य परिवाराला जे सहकार्य केलं, योगदान दिलं, त्यांच्या कार्याचा या ठिकाणी गौरव सत्कार करण्यासाठी मी ढगे मॅडमला आमंत्रित करतो की त्यांनी शाल श्रीफळ देऊन मंदाताई नखाते मॅडमचा सत्कार करावा. आमचा जेंट्स ग्रुप त्यांचं मोमेंटो आणि गुच्छ देऊन शुभेच्छा देतील. आपल्या वैभव नगर योग नृत्य परिवाराकडून त्यांना वाढदिवसाप्रसंगी शाल श्रीफळ देऊन सत्कार आणि मोमेंटो देऊन शुभेच्छा या प्रसंगी सर्व उपस्थित मान्यवरांनी, टीचिंग स्टाफने.
मंदाताईला माझ्याकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
जसं तुम्ही बोलता सहजपणे.
अशा या मंदाताईचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा केलेला आहे. खऱ्या अर्थाने त्या कौतुकास पात्र आहेतच, याबाबत कुणाचंही दुमत नाही, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात आलेलंच आहे. म्हणून सगळेजण म्हणतात त्या कोषाध्यक्ष आहे, मी तर म्हटलं त्या कोषागारच. कोषागार म्हणजे एक कार्यालय असतं आणि त्या सगळ्या गोष्टींचा लेखाजोखा ठेवलेला असतो.
सर्व लेखाजोखा, प्रत्येक कार्यक्रमाचा लेखाजोखा, प्रत्येक कार्यक्रमाचा त्यांच्या डायरीत आहे. प्रत्येक कार्यक्रमाचा खर्च आणि जे काय बॅलन्स असेल, शिल्लक असेल, ते सगळं माझ्याकडे मेसेजमध्ये येतं. त्याचा स्क्रीनशॉट माझ्याकडे असतो. तो कार्यक्रम पूर्ण असेपर्यंत मला तर वाटते सुरुवातीपासूनचे सगळे स्क्रीनशॉट माझ्याजवळ सांभाळून आहे. कारण समजा कधी कोणी चौकशी केली, वाटली शंका, तर माझ्याजवळ हिशोब असावा ना की मी असं म्हणावं की चला आता मंदाताई नखातेकडे चला, असं म्हणायची वेळ येऊ नये म्हणून हा हिशोब पूर्णपणे माझ्याजवळ अजूनही आहे. कधीही कुणाला हिशोब हवा असेल तर माझ्याजवळ आहे, तो मी चेक केलेला आहे आणि तो हिशोब त्यांच्या डायरीमध्ये. तर अशा या कोषागाराचा वाढदिवस पुन्हा एकदा आपण त्यांना योग नृत्य, आपलं वैभवनगर योग नृत्य परिवारातर्फे आणि डॉक्टर प्रकाश ढगे परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ. धन्यवाद.
मंदा म्हणजे चंदा आणि चंदा चंदा साठी आपण खातो उघडलं, पण ते खात नाही, न खाते. चंदा न खाणाऱ्या आमच्या मॅडम मंदाताई नखाते, म्हणजे वैशिष्ट्य हेच आहे. दुसरी एक गोष्ट एक सांगायचं म्हणजे आता आमच्या मॅडम म्हणजे मैत्री झाल्या एक प्रकारच्या. कुठेही जा, कुठे मार्केटमध्ये जा, कुठे जा, यांना नाही म्हणणं मला वाटतं यांच्या डिक्शनरीमध्येच नाहीये, डिक्शनरीमध्येच नाहीये. आणि म्हणून एक वेगळी सखी, एक खूप शालीन, नम्र आणि हर कामामध्ये तत्पर असणाऱ्या आमच्या ताई आमच्या मिसेसला मिळाल्या. कारण यांनाही सुद्धा एकटं जाणं शक्य होत नाही सर्वत्र, नाही का, सर्वत्र शक्य नाही. पण सखी असल्यानंतरच त्यांना प्रेरणा मिळते, ताकद मिळते आणि महिला महिलांसोबत जातात. त्यामुळे त्यांचे ऋण आमच्या मिसेसवर सुद्धा.
वाढदिवसा साजरा करत आहे वैभवनगर Yog Nrutya परिवारतर्फे. सर्वांनी त्यांची स्तुती केली. स्तुती करण्यालायक आहे ते, कारण की सर्व सांभाळू शकतो आपण, पण पैसा नाही सांभाळू शकत. हा, पैशाचा हिशोब फार कठीण असते, त्याला इमानदारी ज्या व्यक्तीमध्ये असते त्याच्यावर विश्वास करणं. एवढा मोठा ग्रुप आपला 250 लोकांचा ग्रुप आहे, 250 लोकांचा पैसा त्याच्याजवळ असते. जे वर्गणी म्हणजे आपण झुणका भाकर झाला, जसं आपल्या रेपाळे सरांनी सांगितलं, आता आपली ट्रीप जात आहे, त्यांचा पैसा त्यांच्यापाशी असते, ते एक विश्वास आणि आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे, म्हणून असा व्यक्तिमत्वाला आपण आज शुभेच्छा देण्याकरता एकत्रित झालो आहोत. तर मी जास्त काही न बोलता त्यांना वैभवनगर योग नृत्य परिवारातर्फे माझ्या कुटुंबा kosare परिवारातर्फे त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अगं, तू माझी मैत्रीण आहेस आणि अशा या वाढदिवसाच्या प्रसंगी तुला भरभरून हार्दिक शुभेच्छा देते आणि माझं संपूर्ण आयुष्य तुला लाभो अशी मी इथे या ठिकाणी इच्छा व्यक्त करते.
बोला बोला.
मंदा नखाते ही माझी लहान बहीण आहे, परंतु ती माझ्या मोठ्या बहिणीचं कर्तव्य करत असते. ती केव्हाही माझ्या दुःखाच्या वेळेला जेव्हा मला गरज असते तेव्हा ती पटकन धावून येते. कितीही अडचणीत असली, काही कुठेही असली तरी पटकन धावून येते आणि माझं हॉस्पिटलचं जे काही मला त्रास होतो ती सर्व ती स्वतः करत असते. एवढंच बोलते.
धन्यवाद.
मंदाताई नखाते मॅडम वरती जो आपण प्रेम जिव्हाळा दर्शवला, भरभरून शुभेच्छा दिल्या. आता मी मंदाताई नखाते मॅडमला म्हणेन की आपण या योग नृत्य परिवारात सुरुवातीपासून आल्या मनोगत, तर या योग नृत्य परिवारामार्फत आपल्याला काय काय फायदे झाले, काय काय तोटे झाले, काय काय उणिवा आहेत, अजून काही समोर करण्याची काय इच्छा आहे याबद्दल थोडक्यात, आणि आपल्याला आरोग्यासंबंधी काय फायदे झाले थोडक्यात मनोगत आपले व्यक्त करतील असे मी त्यांना.
सांग राहिला, सांग राहिला.
ताईचं मनोगत ऐकण्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. जसं kosare सर म्हणाले की 250 लोकांचा ग्रुप आहे, सर आपला टोटल ग्रुप 376 लोकांचा आहे. काही येतात, नवीन येतात आणि जुने जातात. असे 376 मोबाईल नंबर आणि नावं माझ्याजवळ आहेत. फक्त मला असं वाटते 256च याला सध्या ग्रुपला आहे, बाकीचे ज्यांनी लॅप्ट केलेले आहेत, काही आपण रिमूव्ह केलेले आहेत. धन्यवाद.
मला तर माईकवर जास्त काही बोलता येत नाही.
बरं बरं, योग नृत्याचे फायदे, योग नृत्याचे फायदे तोटे सांगा.
ढगे सर आणि ढगे मॅडम यांची मी खूप खूप आभारी आहे आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी, मित्र आणि सगळे सहकारी यांचे मी खूप आभारी आहे. त्यांनी माझा वाढदिवस एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा केला, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप धन्यवाद करते. आणि माझा म्हणजे मी इथे येते तेव्हापासून माझं वजन पण कमी झालेलं आहे आणि मला जे थायरॉइड होतं ते पूर्णपणे कमी झालं, म्हणजे काहीही नाही आहे आता थायरॉइड वगैरे. आणि जसं शरीराला असं दगडासारखं काळीसारखं कडक झालं होतं ते लवचिकपणा आलेली आहे.
पैसे सांभाळून सांभाळून मेंदू पण तल्लक होते.
नाही, मेंदू आणखी चालायला लागलेला आहे. हा, तल्लक झालेला आहे, चालायला लागलाय जास्त, कारण की आपण आतापर्यंत मेंदू
गाणं म्हणा, ताईसाठी गाणं म्हणायचं आहे.
गाणं अरे गाणं राहिलं ना.
म्हणायचं.
दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you ताई, हॅपी बर्थडे टू you. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ताई.
चला एकदा तीन टाळ्या. 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3. भारत माता. हा नारे राहिलेले आहे. भारत माता के वंदे करो योग आज के आनंद की. मिलते हैं कल. नखाते मॅडमला पुन्हा वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Many many happy returns of the day. Thank you, धन्यवाद.
जास्त वेळ नव्हता झाला.
किती लाडू करता? हे घे, लाडू धरून दे.